चिक्के आणि रॉकी पायाला बिंदोरच्या गोलाचा मानकर त्यांच्याकडनं शंभर रुपयाचा बक्षीस. धन्यवाद. आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा बिंदोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर ना. समोरचे प्रेक्षक सावचित उघडा, कोण होच्या मैदानात बिंदोरचा मानकरी.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत बघा, डावीला सुंदर गाडी पळते किस्मत आणि सोन्याची गाडी आहे. तिला देखील उजवीला
सुंदर गाडी मध्ये राणा आणि लक्षाची गाडी आहे.
सुंदर बिंजोरच्या गोलाचा मानकर लढत, आठी टप्पीची लढत
बाजी मारा आणि बाजी मारली.
आणि आता आलेला शर्यतीमध्ये डावी साईड विजय, धन्यवाद. बिंजोरच्या गोलाचे मानकरी श्री भालचंद्र प्रसन्न शहर गोंधळ मात्रे खुटारी पनवेलकर. उजवीला सुंदर गाडी पाहिलं बघा, उजवीला पाला सोन्या पाला खुटारी पनवेलकरांचा, ते सोबत डावीला
पब्लिक न पाहिला प्रभाकर गणपत देशले कशेलेकरांची किस्मत. सुंदर गाडी पळाली सोन्या आणि किस्मतची गाडी बिंदोरचे गोळाचे मानकरी. तर बघा तुंगामध्ये प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे एक बादली पाच हजार म्हणजे वस्त्राची गाडी जमली आहे. जरा जोडे ते चेरोबा प्रसन्न जादू माकाल ग्रुप मानिवली.
सुंदर गाडी आणली पंकज ड्रायव्हर चांदपकर.